तुम्हाला कुठली भाजी आवडत नाही असं जर कोणाला विचारलं तर पहिल्यांदा सगळ्यांचं उत्तर येतं कारल्याची. कारण काय, तर ती कडू लागते म्हणून. पण खरं सांगू का मैत्रिणींनो, आपल्या खाद्य संस्कृतीमध्ये पाची रसांना म्हणजे कडू, आंबट, तिखट, गोड, खारट सगळ्या रसांना अतिशय महत्त्व दिले. त्यामुळेच आपण आपल्या स्वयंपाकात नेहमी मेथीचा वापर करतो, कारल्याचा वापर करतो, हो की नाही? आणि त्यामुळे आपल्या पदार्थांची चवही चांगली होते. तर आज आपण कारल्याची भाजी पारंपरिक पद्धतीने कशी करायची ते बघूया. भरली कारलीच आहे, पण पूर्वीच्या काळी कशी केली जायची ते आपण बघणार आहोत. चला तर मग ते बघायला आपण आपल्या स्वयंपाकघरात जाऊया. आज आपण ना महाराष्ट्रीयन पद्धतीने कारल्याची भरली भाजी पूर्वी कसे करत होते त्या पद्धतीची आज भाजी करणार आहोत. त्याच्याकरता ही छोटी कारली आणली बरं का. याला मी त्या भाजीवाल्याला विचारलं तर तो म्हणाला ही मद्रासची आहे, पण मला नक्की खरं माहिती नाही. पण अशी छोटी कारली जर घेतली तर ह्याचा कडसरपणा त्या मानाने मोठ्या कारल्यापेक्षा कमी असं माझ्या लक्षात आलं. म्हणून नेहमी ज्यावेळेला भरून कारली करायची त्यावेळेला मी ही कारली आणते. आता ह्याच्यात हे एक कारलं दाखवते. ज्यावेळेला आपण कारली घेतो त्यावेळेला एखादं कारलं हे असं तिरकं असतं, म्हणजे एखादं कारल्याचा आकार हा असा असतो की ज्याच्यामध्ये आपण इथे आपल्याला भोक आहे असं वाटतं किंवा इथून किडकं असेल, तर अशी ज्यावेळेला आपण कारली बघून घेतो त्यावेळेला असं कारलं आपण कधी घेऊ नये. आता कारल्याची भरून भाजी करण्याकरता आपण ही कारली कशी चिरायची किंवा त्याची साल कशी काढायची ते आपण बघूया. प्रथम आपण काय करायचं की हे जे कारल्याचं जे वरचं खडबडीतपणा आहे की नाही, हे थोडंसं काढून घ्यायचं. त्याच्यामुळे आपल्या कारल्याचा कडवटपणा थोडासा कमी होतो. मागे एक मी कारल्याची भाजी दाखवली होती, त्याच्यामध्ये हा जो कारल्याचा आपण साल काढतो त्याचा सुद्धा आपण स्टफिंगमध्ये म्हणजेच ज्या वेळेला आपण कारली भरतो त्याच्यात आपण त्याचा उपयोग केला होता. अशा तऱ्हेने सगळ्या कारल्याचं वरचं आवरण काढून घ्यायचं. नंतर त्याचा हा एक बाजू जी आहे शेपटीची म्हणतात त्याला, म्हणजेच त्याचं जे देठ असतं ती बाजू काढून घ्यायची. दुसरी बाजू जी आहे ती अशी इथे थोडीशी मोठी कापून घ्यायची. त्याच्यामध्ये आपला हा जो एक गोल चमचा मिळतो तो आत घालून असं गोल करत आपण कारल्यामधल्या बिया ज्या आहेत त्या काढून घ्यायच्या. काही काही वेळेला कारलं लाल दिसतं, मग ते घ्यायचं का नाही, तर हरकत काही नाही, ते जास्त झालेलं असतं त्यामुळे कदाचित त्याच्यात कडवटपणा जास्त आलेला असतो. अशा तऱ्हेने हे पाहे की नाही किती छान गोल फिरलं जातं की नाही आतपर्यंत. सुरीने काय होतं काही काही वेळेला की कारलं आपलं तुटण्याची शक्यता जास्त असते. अशा तऱ्हेने हे कारलं माझं पूर्ण छान कोरून झालेलं आहे. त्याच्यात आता आपण असं सगळीला मीठ असं आतमधनं लावून ठेवूयात, त्याच्यामुळे ह्या कारल्याला पाणी सुटेल आणि जे ते पाणी पिळून घेतल्यानंतर त्याचा कडवटपणा आणखीन कमी होईल. अशी सगळी कारली आपण तयार करून घेऊ. अशा तऱ्हेने आपण सगळं हे कारली चांगली कोरून घेतली, साल काढले, त्याला मीठ लावून एक अर्धा तास ठेवलं होतं, त्याच्यामुळे त्याला पाणी सुटले. आता थोडंसं आपण दाबून किंवा थोडंसं साधे पाणी घालून आपण हे पूर्ण कारली त्याच्यामध्ये धुवून घेऊयात, म्हणजे कारल्याचा कडवटपणा कमी होईल. आता भरली कारली करण्याकरता आपण जो मसाला घेतलाय तो साधारण अर्धी वाटी दाण्याचा कूट आहे, 1-2 चमचे धन्याची पावडर, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट आणि आपला हा घरचा काळा मसाला हा 2 चमचे आपण घेतलेला आहे. आणि ह्याच्यात जे हे पातळ दिसतं हे गूळ आहे. आपल्याकडे चिक्कीचा गूळ होता तो पातळ झालाय, त्यामुळे तो मी तसाच घेतलाय. आणि शिवाय आपण हे भिजवण्याकरता थोडंसं तेल आणि थोडंसं चिंचेचं पाणी घेणार आहोत. आता हे सगळं आपण एकत्र करून घेऊया. हे सगळं साहित्य आपण आधी पहिल्यांदा एकत्र करून घेऊया. आपला कोरडा मसाला तयार झाला. आता ह्याच्यात आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. या कोथिंबीरीच्या काड्या आहेत, या आपण अशा जाडसरच थोड्याशा चिरून त्या धुवून घेतलेल्या आहेत. आता त्याच्यात आपण हा चिक्कीचा गूळ घालूयात. खरं चिक्कीचाच गूळ वापरला पाहिजे असं नाही, नेहमीचा गूळ वापरला तरी चालू शकतो. पण हा चिक्कीचा गूळ मला संपवायचा होता, मग टाकून कुठे द्यायचा, मग त्या आपला असं करत थोडा थोडा करत वापरून घ्यायचा. 1-1.5 चमचा आपण याच्यात तेल घालूया. आता आपण हे चिंच एक 2-4 तास छान भिजवून ठेवली होती, त्याचा कोळ आपण ह्याच्यामध्ये 1-2 चमचे घालणार आहोत आपल्या आवडीप्रमाणे. पण ही आंबट गोड असते बरं का, त्यामुळे आपल्याला एक 2-3 टेबलस्पून तरी आपल्याला ह्याच्यामध्ये चिंचेचा कोळ लागेल. समजा चिंचेचा तुकडा गेला तरी काही हरकत नाही. आता हे सगळं आपण एकत्र करून घेऊया. सगळा मसाला आपला तयार झालेला आहे, तो आता आपण कारल्यामध्ये भरून घेऊया. अशा तऱ्हेने आपण सगळी कारली छान आतपर्यंत भरून घेऊया. कारल्याच्या भाजीला आपण तेल घालून घेऊयात. आपण भाजी परतून घेणार आहोत, त्याच्याकरता आपण जवळजवळ इथे 2 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. काय असतं की काही काही ज्या भाज्या असतात ना त्यांना थोडंसं तेल हे जास्त असेल तर त्या भाज्या चांगल्या होतात. म्हणून अशा वेळेला एक दिवस छान तेलातली भाजी खावी आणि दुसऱ्या दिवशी उकडलेल्या भाज्या खाव्यात, म्हणजे ते आपलं बॅलन्स असतो की नाही तो पण तसा बरोबर बॅलन्स होतो. ही आपली माझी आजीची टीप बरं का. आता ह्याच्यात आपण मोहरी घालून घेऊयात. मोहरी छान तडतडू देऊयात. अगदी थोडीशी आपण हळद घातली, गॅस लहान केला आणि त्याच्यात आपण आहे आपले कारले घालून घेऊयात.
आपण अर्धा किलो कारले घेतले होते, त्याच्याकरता त्याच्यातले 1-2 कारल्याचं आपण पंचामृत केलं होतं. बाकीची कारली आपण आता भाजी करता घेतली. त्याच्याकरता अर्धी वाटी आपल्याला दाण्याचा कूट आपण घेतलाय. कमी जास्त आपण जसं लागेल त्याप्रमाणे कमी जास्त केलं थोडं प्रमाण तरी चालू शकतं. खरं मग फोडणीमध्ये मला थोडी बडीशोप घालायची होती, पण मी ती गडबडीत विसरून गेले. आता आपण ही कारली जरा एका बाजूला करून घेऊयात. ती आपण त्याच्यामध्ये बडीशोप घालूयात. अगदी पाव चमचाच बडीशोपेचे दाणे घातले, त्यामुळे आपल्या भाजीला खूप छान चव येईल. ऑप्शनल आहे, नाही घातली तरी चालेल. अगदी पूर्वी काही बडीशोप घातलीच जायची असं नाही, परंतु माझी आई नेहमी बडीशोप थोडीशी घालायची, त्याने स्वाद भाजीला छान यायचा. आपली बडीशोप आहे ती तळून झालेली आहे. आपण भाजी आता एकत्र करूयात परत. तर भाजी एकत्र करून आपण हलवून घेऊयात. अशी भाजी केली ना तर कडसरपणा कमी होतो, कारण गूळ आणि चिंच आपण याच्यात व्यवस्थित घातलेला आहे. आता कारली आपली चांगली तेलामध्ये परतून घ्यायची. कुठली भाजी मी नेहमी सांगते की कुठली भाजी आपण ज्या वेळेला अशी परतून करतो तर तिचा रंग बदलूस्तोवर आपण तिला परतून घेतलं पाहिजे. कारली आता बाजूने तेल सोडायला लागली, याचा अर्थ आपली कारली चांगली परतली गेली आहे. त्याच्यात मी थोडंसं गरम पाणी घालणार आहे. कारली शिजतील एवढं आपण पाणी घातलेलं आहे. त्याच्यातच आपण आता हा जो आपला मसाला उरला होता ना तोही घालून घेऊया, म्हणजे आपली भाजी थोडीशी दाटसर होईल. मंद गॅसवर आपण आपली भाजी उकळत ठेवूयात. ह्याच आपण जे आपलं जे हे ताट होतं मसाल्याचं त्याच्यामध्येच थोडंसं मी पाणी घालणार आहे. समजा जर आपल्याला कमी वाटलं तर हे पाणी आपल्याला घेता येईल. आता 5-1 मिनिटं आपण आपली भाजी शिजू देऊयात. आता आपली कारल्याची भाजी झाली आहे का आपण बघूयात. आपली कारल्याची भाजी शिजली गेलेली आहे. तर त्याच्यात आपण हे वरचं जे पाणी आहे ते आपण थोडंसं घालून घेऊयात आणि हा मसाला पण ह्याच्यात घालूयात, म्हणजे आपली कारल्याची भाजी छान रस्सेदार होईल, हो की नाही. आता हे छान हलवून घेऊयात एकदा आणि पुन्हा झाकण ठेवून. आणि हो, मीठ घालायचं राहिलं बरं का. मग आपण काय होतं की कारल्याच्या भाजीला मीठ लावलेलं होतं, हो की नाही, त्यामुळे आता आपल्याला अगदी थोडंसंच मीठ ह्याच्यामध्ये घालावं लागणार आहे. आता एक वाफ आली की आपली कारल्याची भाजी सुद्धा तयार झाली. आपली भाजी छान तयार झाली. आपल्याला एवढा रस्सा हवाच आहे, त्यामुळे आपण एवढा रस्साच या भाजीला ठेवणार आहोत. आणि अशी आपली कारल्याची मस्त काळ्या मसाल्यातली भाजी तयार झाली.
अशी अगदी घरातलेच पदार्थ, काळा मसाला, चिंच, गूळ, दाण्याचा कूट घालून केलेली सुंदर अशी कारल्याची भाजी नक्की सगळ्यांना आवडेल आणि एकदा तुम्ही करूनच बघा, मला खात्री आहे सगळ्यांना ती आवडेल म्हणून. अशाच छान छान रेसिपी बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.